नंदगाव जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते सोमनाथ गुड्डे यांनी तुळजापूर येथे साखर कारखानदारांच्या विरोधात शेतकरी संघटना व ऊस उत्पादक शेतकरी यांनी थकीत ऊस उस बिल व ऊसाला प्रति टन तीन हजार रुपये पहिली उचल द्यावी भाव जाहीर करावे यासह मागणी करिता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपोषण उपोषण स्थळी करते संवाद साधण्यासाठी सोमनाथ गुड्डे यांनी सदिच्छा भेट घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या प्रशासनाने तातडीची दखल घेऊन ज्या कोणी संबंधित साखर कारखान्याने उजबिल थकविले असतील त्यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर उजबिलाची रक्कम तात्काळ जमा करावी आंदोलनातील हतबल झालेल्या शेतकऱ्यांना बरं वाईट काय झाल्यास संबंधित प्रशासन जबाबदार राहील असा इशारा गुड्डे यांनी बोलताना दिले शेतकरी संघटनेचे आंदोलनकर्ते नेते सतीश बनसोडे व सूरज बसाटे यांच्या या उपोषणास पाठिंबा देत ते म्हणाले की आपण नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ शेतकऱ्यांचा हक्क आणि सन्मान आम्हाला नेहमी महत्वाचा आहे असेही शेवटी सोमनाथ गुड्डे यावेळी बोलत होते आणि सरांना म्हणतं की सर असा असा विषय आहे की आमच्या भागामध्ये शेतकरी उपोषण करतात आणि गेल्या दोन वर्षापासून त्यांचं हे त्या ठिकाणी पेंडिंग राहिलेलं आहे आणि सगळ्याची त्यांची बोलून मी डायरेक्ट मैत्री त्या ठिकाणी मला सांगावसं वाटतं की शेतकऱ्याला आपल्याला हा संघर्ष पाहिल्यास मिळलेला आहे जरी त्या लोकांनी मी ज्यांना दोन बोललं बोल झालं किंवा आपल्या कुटुंबी लवकर आपल्याला हे आपलं प्रेल बिल पडावं त्याकरता आपण दरपण करतो परंतु तिथला तो कारखानदार आहे ना तिथला निगरगट्ट झाला आहे की शेतकऱ्याची कुठलीच बाजू तुम्ही ऐकत नाही आज आपण शेतकरी आपण त्या पिकाला आपल्या लेकरा का आपण जपायचं आणि कित्येक शेतकऱ्याकडं पैशाची कमतरता असते अनेक सावकाराकडून पैसे काढायचे आरोपवल्याकडून पैसे काढायचे अशा माध्यमातून शेतकरी हा जगतोय झटतो आहे आहे परंतु हे येशील बसणारे जे कारखानदार आहेत त्यांना हा कुठल्या गवडीची जरा कुठल्या गोष्टीची काळजी नसते परंतु त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रशासनाला सांगायचं हो। आहे की हा शेतकरी प्रामुख्यानं आपल्याला बिल मिळत नाही म्हणून एखाद्या वेळेस आत्महत्यासाठी प्रवृत्त होत असतो जर करता एखादा शेतकरी पेटून उठतो की बाबा जर करता माझा जीव भाग चालण्यापेक्षा आमचं त्याच्यामुळं आम्ही अडचणीत आलो आमच्या हक्काचं ऊस ज्या कारखान्याला आम्ही घातलं तो कारखाना जर आम्हाला देत नसेल तर त्या कारखान्याचं देखील आम्ही बरं वाईट होऊ शकतो अशा टायमाला जर अशा पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याचा जर पाऊल उचलला तर त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे सरकार जबाबदार राहणार आहे नेहमीच आपण शेतकऱ्यासाठी मी बी एक शेतकरी आहे माझंही आणि किंवा बिल त्या ठिकाणी बोगवताच्या कारखान्याला आलो होतं मी देखील आपण शेतकरी देऊन जेवढे शेतकरी इतर त्या ठिकाणी गेले त्या शेतकऱ्यांचं बिल पाडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आज या ठिकाणी नितीश बनकुडे आहेत कक्ष सर आहेत आपण सर्व या ठिकाणी शेतकरी आहात आज त्यांच्या अधिकारी बोलणं झालं असताना काय सर्वांनी की आज त्यांचे नेतृत्व आपण या ठिकाणी करून शेतकरी आणि चालू असतो आणि त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शेतकरी अशा पद्धतीनं आंदोलन करतोय त्याच्या वेळी त्यांची एक त्याच असते एक त्यांचा दिमाग चालू असते की बाबा तुमचं आधार कार्ड द्या तुमचं बँक कार्ड द्या तुमचा अकाऊंट द्या तुमचा स्लिफा द्या परंतु पर आज आपण या ठिकाणी आंदोलन कर आंदोलन करतो जेवढे शेतकरी आज आपण त्या ठिकाणी जमले आणि ह्या ओपन त्या ठिकाणी चालवा तेवढ्या सर्व शेतकऱ्यांनी स्लिफा असतील तुमचं आधार कार्ड असेल आणि बँक अकाउंट असेल हे सगळे अनेक अजून आपण जे काल बनलो ते ठीक आहे परंतु आज जे आपण जे आज जे ना बसल्यानंतर त्याचा उभा होणार आपण शंभर दिवस शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी आपण जर उद्या त्या बुकिंगचे आपण बोलून आणि त्यांना ते डॉक्युमेंट घेऊ आणि त्याच्या मी सरांना घेऊन जातो त्यांच्यासोबत आपण बैठक करतो किंवा एवढे दीडशे दिवशी आपण की शेतकरी तर त्या ठिकाणी बसतोय आपण जवळचं आपलं बिल लवकरात लवकर यावं म्हणून ह्या लवकरात लवकर या शेतकऱ्यांना जरी बिल मिळावं अशा पद्धतीनं आपण त्याचं काय येईल आपल्याला जे एवढं काय शक्य होतं प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण एकत्रित आपलं आप बिल मिळण्यासाठी स्वतःच्या हक्काचं बिल मिळण्यासाठी आपण भटतात आम्ही देखील तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे येणाऱ्या काळामध्ये जे दहा तारखेपर्यंत म्हणले दहा तारखेचे नोकरी तरी आपण त्या ठिकाणी नाही दिलं पण परत पुरता पाहून कशा पद्धतीनं आपल्याला उभे जायचं कशा पद्धतीनं आपण परत एकत्र द्यायचं मी देखील तुमच्या सगळ्यामध्ये समावेश हो तुम्हाला सर्वांना तसं कशा पद्धतीने आपण दिलेलं त्यासाठी मी एवढं भरून काय